भविष्यात काय घडेल हे कोणी सांगू शकत नाही, पण जर एखादं वर्ष त्याच तारखा, तेच वार आणि त्याच काळातल्या विनाशकारी घटनांची पुनरावृत्ती घेऊन परत येत असेल तर ऐकायला थोडंसं फिल्मी वाटतं ना, पण सध्या सोशल मीडियावर त्याच संदर्भातील एक व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होतोय. हा दावा केला जातोय की 2025 हे वर्ष अगदी सेम टू सेम 1941 सारखं आहे. फक्त कॅलेंडरच नाही तर त्यात घडणाऱ्या घटना, आंतरराष्ट्रीय अस्थिरता आणि युद्धजन्य परिस्थितीही तशीच आहे. चला तर मग पाहूया यामागचं सत्य. 1941 आणि 2025 मधील साम्य, असा हा भयानक योगायोग का आणि कसा घडतो? नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Puneprime News. 2025चं कॅलेंडर खरंच 1941 सारखं आहे का? तर होय, हा दावा पूर्णपणे खरा आहे. 2025चं कॅलेंडर पाहिल्यास ते 1941च्या कॅलेंडरसारखे आहे. तारखा आणि दिवस अगदी एकसारखे आहेत. पण जर तुम्हाला वाटत असेल की असे प्रथमच घडले आहे तर तसं नाही. प्रत्येक काही दशकांनी एखाद्या वर्षाचं कॅलेंडर एखाद्या जुन्या वर्षाशी जुळतं, म्हणजे तीच तारीख आणि तोच वार एकत्र येतात. यामागचं नेमकं कारण काय आहे पाहूया. 1941 आणि 2025 ही दोन्ही लीप वर्ष नाही आणि या दोन्ही वर्षात 1 जानेवारीला बुधवार हा वार आहे. तर ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार कॅलेंडरचं चक्र हे दर 28 वर्षाने सुधारतं, त्यात बदल होतात. आठवड्याचे 7 दिवस, वर्षाचे 4 टाइम्स, लीप आणि नॉन लीप आणि त्यांच्या पुनरावृत्तीचा हा परिणाम आहे. म्हणूनच 1941 आणि 2025चे प्रत्येक महिन्यातील दिवस आणि तारखा या एकसारख्या आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ग्रेगोरियन कॅलेंडर म्हणजे नक्की काय? तर हे ग्रेगोरियन कॅलेंडर जगभरात वापरले जाणारे एक कॅलेंडर आहे. या कॅलेंडरला इंग्रजी कॅलेंडर किंवा नवीन वर्ष असं देखील म्हणतात. हे कॅलेंडर इसवी सन 1582 मध्ये पोप ग्रेगरी 13वे यांच्याद्वारे सादर करण्यात आले, म्हणून त्यांचे नाव ग्रेगोरियन असे आहे. म्हणूनच 1941 आणि 2025चे प्रत्येक महिन्यातील दिवस आणि तारखा या एकसारख्या आहेत. मग आता प्रश्न उरतो की या दोन्ही वर्षातील घटनांमध्ये साम्य आहे का? आणि याच कारणामुळे हा विषय चर्चेत आलाय. साम्य आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण थेट त्या दोन वर्षात काय घडलं ते पाहूया. तर सर्वप्रथम 1941 मध्ये काय घडलं ते पाहूया. 1941 हे वर्ष दुसऱ्या महायुद्धातलं एक निर्णायक आणि भीषण वर्ष होतं. जर्मनीने सोव्हिएत युनियनवर हल्ला केला होता, तर जपानने पर्ल हार्बरवर हल्ला केला होता आणि त्यामुळे अमेरिका थेट युद्धात उतरली. त्याचप्रमाणे युरोप, आफ्रिका आणि आशिया या तिन्ही खंडामध्ये युद्धाचा भडका उडाला. जगातील दोन मोठ्या महासत्ता सोव्हिएत युनियन आणि अमेरिका या थेट युद्धात उतरल्या. त्यामुळे दुसऱ्या महायुद्धाचा आशिया आणि युरोपवर भयंकर परिणाम झाला.
अनेक देशांचे नकाशे बदलले, अर्थव्यवस्था कोसळल्या आणि हे वर्ष आर्थिक मंदीचं वर्ष मानलं गेलं. त्याचप्रमाणे आता 2025मध्ये नेमकं काय घडलं पाहूयात. 2025ची सुरुवात सुद्धा अस्थिरता आणि विनाशकारी घटनांनी झाली. जगावर युद्धसदृश वातावरण पुन्हा एकदा घोंगावतंय. रशिया युक्रेन युद्ध गेल्या 3 वर्षापासून सुरू आहे, पण 2025मध्ये आणखीनच गडद झालं आहे. ते म्हणजे भारत पाकिस्तान संघर्ष मे महिन्यात पाहायला मिळाला. पहलगाममधील दहशतवादी घटनेनंतर दोन्ही देशांमध्ये 4 दिवस चाललेला लष्करी संघर्ष झाला. इस्रायल हमास हिजबुल्ला संघर्ष वर्षाच्या सुरुवातीलाच तीव्र झालाय. इस्रायलने गाझापट्टी आणि लेबनानच्या सीमांवर मोठ्या प्रमाणावर कारवाई केली. जूनमध्ये इस्रायलने थेट इराणवर हवाई हल्ला केला आणि इराणने देखील चोख प्रतिउत्तर दिला. हा संघर्ष 6व्या दिवशीही सुरू आहे. अमेरिका या संघर्षात पडद्यामागून सहभागी झाली असून आता थेट कारवाईच्या तयारीत आहे. म्हणजेच काय, तर 2025मध्येही दोन महासत्ता रशिया आणि अमेरिका युद्धसदृश स्थितीत आहेत. रशिया थेट युक्रेनशी युद्ध करत आहे, तर अमेरिका इस्रायल इराण संघर्षात अप्रत्यक्षपणे सहभागी आहेत. यामुळे भारत, पाकिस्तान, इस्रायल, इराण या आशियाई देशांवर गंभीर परिणाम झाला आहे. त्याचबरोबर जगभरात आर्थिक मंदीचे संकटही जाणवायला लागले आहे. मग 1941 आणि 2025 या दोन्ही वर्षात एकसारखीच परिस्थिती आहे का? तर हो, दोन्ही वर्षात जागतिक अस्थिरता आणि युद्धजन्य स्थिती आहे हे निश्चित, पण घटनांचा स्तर, पार्श्वभूमी आणि परिणाम यामध्ये फरक आहे. इतिहासाची पुनरावृत्ती होत आहे, पण काही वेळा ती सारखी वाटते. कॅलेंडरमधील साम्य आणि घटनांमधील काही साम्य यामुळे हा विषय चर्चेत आलाय. सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो काहीसा फिल्मी वाटतो, पण त्याला ना तार्किक आधार आहे ना वैज्ञानिक समर्थन आहे. हा एक भयानक योगायोग आहे, पण इतकंच, त्यामागे कोणताही गूढ संदेश किंवा भविष्यसूचक अर्थ शोधण्याचा काही उपयोग नाही. कॅलेंडर जुळलं म्हणजे इतिहासही तसाच जुळेल हा विचारच मुळात चुकीचा आहे. पण हो, इतिहास समजून घेणं, त्यातून शिकणं आणि वर्तमानात त्याची सावधगिरी बाळगणं याचं महत्त्व आज अधिक वाटतंय, कारण भूतकाळाचं भान ठेवूनच भविष्य घडवलं जाऊ शकतं.